स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी देशाला विकसित भारत म्हणजे India at the rate forty seven हे स्वप्न पाहिलेलं आहे. देशाला महासत्ता आपल्याला बनवायचं आहे. ज्या पद्धतीनं केंद्रामध्ये नीती आयोगाची स्थापना झाली त्या पद्धतीनं राज्यामध्ये या महासत्ता बनवण्यामध्ये राज्याचा वाटा देखील तेवढाच असला पाहिजे. या दृष्टीनं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या माध्यमातून मित्रा या संस्थेची स्थापना झालेली आहे. मित्राचा long form Maharashtra institution for transformation. या मित्राच्या माध्यमातून आज राज्याची इकॉनॉमी दोन हजार सत्तावीसपर्यंत एक ट्रिलियन डॉलरपर्यंत वाढवणे आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत पाच ट्रिलियन डॉलरपर्यंत वाढवणे हे आमचं उद्दिष्ट आहे. यामध्ये कुठलाही देश आणि राज्य विकसित होत असताना विकसनाच्या दृष्टीनं ज्या काही आपले उद्योगधंदे असतील किंवा इतर गोष्टी असतील त्याच पद्धतीनं राज्याचं नुकसान जर कुठं होत असेल तर ते देखील थांबलं पाहिजे की जेणेकरून त्यामुळं आपल्या इकॉनॉमीमध्ये भर पडते किंवा इकॉनॉमी कमी होणार नाही. आणि त्या दृष्टीनं गेल्या दोन हजार एकोणीस आणि एकवीसच्या दरम्यान जे महापूर या कोल्हापुरामध्ये आला यामुळं प्रचंड नुकसान जनावरांचं झालं, गाड्या वाहून गेल्या, बंगले गेले, लोकांचं शेती वाहून गेली, मोठं नुकसान या ठिकाणी झालं. आणि म्हणून हे नुकसान टाळण्यासाठी वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून चार हजार कोटीच्या या प्रकल्पाला मान्यता मिळालेली आहे. यामध्ये सत्तर टक्के रक्कम वर्ल्ड बँक घालणार, तीस टक्के रक्कम ही महाराष्ट्र शासन घालणार. आणि यामुळं पूर परिस्थितीमुळं उद्भवणारी परिस्थिती जे काही त्याला कारणं आहेत, मग रस्त्यात असणारे ब्रिज असतील जे भराव टाकून केलेले आहेत त्याला पिलरवर तयार करणे जेणेकरून खालनं पाणी वाहून जाईल, त्याचबरोबर त्या त्या दरम्यान येत असणाऱ्या विजेच्या तारा लाईट बंद केली की सगळे उद्योगधंदे बंद होतात. आणि त्याचबरोबर विविध ठिकाणी ज्या पद्धतीनं हिंदमाता मुंबईला पूर्वी पा पावसाचं पाणी तटायचं ते त्याच ठिकाणी खाली पूर्ण पाण्याचं स्टोरेज केलं आणि वरती ग्राउंड केलं, अशा पद्धतीच्या उपाययोजना. त्याचबरोबर आज काळम्मावाडी धरण असेल, राधानगरी धरण असेल, त्या ठिकाणी स्वयंचलित दरवाजे परत बंद करता येत नव्हते, ते आपोआप बंद करत आपण त्यांना ऑटोमॅटिक दरवाजे म्हणत होतो, ते आता बंद करण्याच्या दृष्टीनं आपल्याला करता यावेत, त्या त्या त्यासाठी देखील योजना आहेत. यासह अनेक कारणं जी काही आहेत पूर परिस्थितीची ही शोधून काढून पहिल्या टप्प्यामध्ये kolhapur आणि सांगलीच्या जिल्ह्यामध्ये जे नुकसान होतं ते नुकसान टाळणं यासाठी चार हजार कोटीचा प्रकल्प मंजूर झालेला आहे. मंगळवारी सकाळी अकरा वाजता महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन या माझ्या ऑफिसमध्ये निर्मल भवन मुंबई याला पहिली बैठक या ठिकाणी येणार आहे. या बैठकीला मित्राचे सी ओ सन्माननीय प्रवीण परदेशी हजर राहणार आहेत, त्याचबरोबर वर्ल्ड बँकेचे सगळे प्रतिनिधी त्या ठिकाणी येणार आहेत. तेरा तारखेला ही मीटिंग झाल्यानंतर चौदा आणि पंधरा तारखेला कोयना पाटण धर पाटणचं कोयना धरण आणि त्याचबरोबर रस्त्यात येणारे जिथं जिथं पाणी रस्त्यावर होते ते आणि kolhapur जिल्ह्यातल्या इतर धरणं वगैरेला आम्ही चौदा ते पंधरा तारखेला व्हिजिट देतोय. आणि खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये हे जे पूर परिस्थितीमुळे होणारं नुकसान जे आहे ते निश्चितपणे पुढच्या काळामध्ये टळेल याची मला आशा आहे.